आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
भूख से आजादी, भूख से आजादी, We want justice,
खौफ से आजादी, खौफ से आजादी। We want justice, justice, justice.
we want we want SDPI का नारा है,
हर मजलूम हमारा है,
SDPI का नारा है,
हर मजलूम हमारा है।
सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या पदाधिकाऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे उत्तर प्रदेशमधील संभल येथे झालेल्या गोळीबाराच्या तीव्र निषेधार्थ आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान SDPIने आपली मागणी जिल्हा प्रशासनाकडे सादर केली. निवेदनात पुढीलप्रमाणे काही प्रमुख मुद्दे आहेत. या गोळीबारीच्या घटनेत ज्या अधिकाऱ्यांचा सहभाग आहे त्यांची तत्काळ चौकशी करून त्यांना निलंबित करावे. या घटनेमागील सत्य उघड करण्यासाठी आणि निष्पक्ष चौकशीसाठी तातडीने एक विशेष समिती नेमण्यात यावी, अशीही मागणी करण्यात आली आहे.
We want SDPI जिंदाबाद, SDPI जिंदाबाद।
यूपीमध्ये संभलमध्ये जे प्रकार घडलं त्याला सगळ्या जणांनी बघितलेलं आहे आणि SDPI party जी आहे ही हक्कासाठी लढत असते. हे लोकांच्या, गरिबांच्या, ज्यांच्यावर अन्याय होतोय त्या लोकांसाठी उभारत असते. SDPI party नेहमी उभारत आलेली आहे आणि आता पण उभारत आहे. तर आता एकाच फक्त धर्माला टार्गेट करून युपीमध्ये संभलमध्ये जे प्रकार घडलं ते पूर्णपणे असंविधानिक आहे आणि पूर्णपणे अन्याय आहे. आणि ठीक आहे, अन्याय एक दुसऱ्याने केला असतं तर आवाज उठवला असतं, काहीतरी झालं असतं, पण जर रक्षकच भक्षक बनत गेले तर कसं चालणार? यासाठी आज SDPI मार्फत आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये विजयनगर कलेक्टर ऑफिस येथे आंदोलन केलेलं आहे आणि त्यांच्याकडे मागण्या ठेवलेल्या आहेत की ज्या लोकांनी अन्याय केलेला आहे, ज्या लोकांनी गोळीबार केलेला आहे, ज्या पोलिसांनी गोळीबार केलेला आहे त्यांना एकतर सस्पेंड करून टाकावं. दुसरी गोष्ट म्हणजे एक कमिटी नेमावी आणि ती कमिटी जी आहे ती पूर्ण रिसर्च करेल की कोणता प्रकार कशा प्रकारे घडलं आणि का घडलं, त्याच्या मागचं कारण काय होतं, ते कारण शोधून काढून त्यांच्यावर जे आहे योग्य ते कारवाई केली जाईल. हे आमच्या मागण्या कलेक्टर ऑफिस समोर आम्ही ठेवलेल्या आहेत. तर एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.